आणि बघ, त्या पाण्याला रंग दिसतोय का तुला?
नाही.
कोणत्या रंगाचं पाणी आहे? दाखव सगळ्यांना. बघा रे, कोणाला रंग दिसतोय का पाण्याचा?
नाही. नाही.
पाण्याला रंग आहे का?
नाही.
इथे गुलाबाचं फुल दिसतं ना, ते उचल, त्याचा वास घे. वास आहे का? तू पाण्याचा एक ग्लास उचल शुभम, पाण्याचा वास घे. वास येतोय का पाण्याचा?
नाही.
नाही. अजून त्याला दे, बघ वास घे पाण्याचा.
नाही.
नाही. तेजस फुलाचा वास घे.
येवराला.
येतोय. म्हणजेच फुलाला वास आहे, पाण्याला वास आहे का?
नाही.
नाही. पाण्याला रंग होता का?
नाही.
पाण्याला वास आहे का?
नाही.
पाणी पी, पी पाणी. कशी चव आहे पाण्याची?
चांगली.
गोड, आंबट, तिखट अशी काही चव आहे का?
फिकट.
म्हणजेच काय त्याला चव
नाही.
नाही. तो दुसरा ग्लास घे.
मी
हां, ते घे, पी पाणी.
मी
काय चव आहे पाण्याची?
चवच नाही.
चवच नाही. आता ही चिंच घे, खा. कशी चव आहे? गोड,
आंबट.
आंबट. कशी चव आहे?
आंबट.
आंबट. आता हे मीठ, मीठ घे. कशी चव आहे? खारट. म्हणजेच याचा अर्थ पाण्याला चव नाही.
नाही.
म्हणजेच पाण्याला वास, रंग आणि चव नाही.
नाही.
आलं लक्षात?
शुद्ध पाण्याला वास, रंग नसते, चव नसते.
आणि चव नसते. शुद्ध पाण्याला वास, रंग आणि चव नसते.
चव चव नसते.
शुद्ध पाण्याला बरं का फक्त.
शुद्ध पाणी.
शुद्ध म्हणजे स्वच्छ पाणी.
स्वच्छ पाणी.
ग्लास घेतला, ह्या ग्लासमधून दिसते का पलीकडचं?
हो.
मग ह्या काचेच्या ग्लासला म्हणायचं पारदर्शक.
पारदर्शक.
काय म्हणायचं?
पारदर्शक.
ज्या पदार्थामधून वस्तू आरपार दिसते तिला म्हणायचं पारदर्शक, आणि ज्यावेळेस दिसत नाही तिला म्हणायचं अपारदर्शक.
पारदर्शक. अपारदर्शक.
मग अशा कोणत्या कोणत्या वस्तू सांगा बरं?
गिलास.
काचेचाच ग्लास ठीक आहे नाही?
बॉटली.
हां, प्लॅस्टिकची ट्रान्सपरंट बॉ बॉटल पाहिजे अशी बिसलरीची. रंगीत बॉटल जर आण, माझी बॉटल आण,
नाही दिसणार मॅडम. लाल.
इकडे इकडची बॉटल आण. दिसेल का?
हो.
दिसतंय. परंतु दुसरी कलर बॉटल टाक ठेवली तर दिसेल का?
हो.
थोडंसं दिसतंय, म्हणजे ही थोडीशी पारदर्शक आहे. समजलं?
काढून दाखवा.
पदार्थ कोणते कोणते?
पार.
बॉटल.
बाटल.
ही बॉटल ना? हां, ट्रान्सपरंट. हां.
गिलास.
कोणता ग्लास?
काचेचा.
काचेचा. व्हेरी गुड. अजून?
काच.
काच. अजून?
मॅडम, चहा प्यायची गिलास किंवा काचेची प्लेट चहा प्यायची.
काचेची का? हां, जे जे काचेचं आहे ते पारदर्शकच असणार. हां.
बरणी.
कोणती बरणी? काचेची. ओके.
काचेची.
अपारदर्शक पदार्थ सांगायचे.
रंगीबी बॉटल.
रंगीत बॉटल, पुस्तक. Very good. अजून?
पुस्तक.
पुठ्ठा. अजून?
बकेट.
बकेट. अजून?
फळा.
फळा. अजून?
हिरवा.
अर्जुन तवा.
हम्म.
मॅडम, कढाई.
हम्म.
पॅड. वही.
म्हणजे म्हणजे काय?
हे इकडून तिकडे दिसू पाहिजे. गाचा ग्लास, ग्लास नाही का, पाणी भरल्यावर ते इकडून इकडून इकडलं तिकडं दिसत.
हम्म. त्याला काय म्हणायचं?
पारदर्शक. पारदर्शक.
Very good. आणि अपारदर्शक म्हणजे काय?
मॅडम, ते दिसत नाही.
मॅडम
काय दिसत नाही?
मॅडम, असं म्हणजे अशी अशी बाटली असेल ना, ते त्याच्यामधून दिसत नाही.
काय दिसत नाही?
मॅडम, ते इकडचं तिकडं.
पलीकडचं आहे का नाही? आर पार दिसत नाही. काय दिसत नाही? आर पार.
मॅडम, याला गुजर फिरली.